नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी SANDESH BHAGWAT, धन्वंतरी कंपनीचा डिस्ट्रीब्युटर, मिशन ऑर्गॅनिक इंडिया या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत करतो. तर हे जो कांद्याचा प्लॉट आहे, हे जे दादा आहेत, ह्या दादांच्या कांद्याच्या प्लॉटसाठी आपण धन्वंतरी कंपनीचा RPS 76 बॅक्टोरिच किट संपूर्ण मार्गदर्शन करून ह्या दादांना खत औषधं दिली होते. तर दादांकडून आपण जाणून घेऊया की त्यांना कांद्याच्या प्लॉटसाठी काय रिझल्ट आलेला आहे. तर दादा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव बाबाजी पोकळे.
बाबाजी पोकळे. दादा, सुरुवातीला आपण आता कांदा आपला किती दिवसाचा झालेला आहे?
कांदा 3 महिने.
3 महिन्याचा कांदा झालेला आहे.
हा.
तर ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी आपण सुरुवातीला हा जो RPS 76 वापरला होता, तर आणि बॅक्टोरिच किट एक सुरुवातीला वापरला होता आणि एक खतांची एक मात्रा सुरुवातीला पहिल्याच पाण्यामध्ये आपण दिलेली होती.
हा. हा.
तर ती खतांची मात्रा दिल्याच्या नंतर आपल्याला कांद्यासाठी काय रिझल्ट जाणवला?
कांद्यासाठी कांद्याची मूळ वाढ चांगल्या पद्धतीने झाली.
मुळांची वाढ चांगली झाली होती.
कांद्याची पातीची चांगली वेणी बनली.
बरं, पातीची उंची चांगली झाली होती आणि हां, संपूर्ण प्लॉटला काळोखी होती एकसारखी.
हा, उंची चांगली झाली, काळोखी आली. एकसारखी. हा. हा.
त्याच्यानंतर आपण सेकंड डोसमध्ये आपला जो आहे सेकंड डोस तुम्ही जो आपला जो खतांचा दिला, त्याच्यानंतर आपण त्यासाठी RPS 76 आणि हा जो आहे गोरस अल्ट्राच्या स्लरी आपण वापरलेल्या होता.
हा. हा, वापर.
त्या वापरल्याच्या नंतर तुमच्या कांद्याच्या प्लॉटसाठी काय रिझल्ट जाणवलेला तुम्हाला त्यावेळेस?
कांद्याच्या माना चांगल्या झाल्या.
हां,
माना चांगल्या झाल्यानंतर त्याची साईज बनायला लागली तिथून पुढं.
म्हणजे कांद्याच्या मान चांगली बनली, त्याच्यानंतर पातीची उंची चांगली झाली, त्याच्यानंतर पातीचा पंजा बनलेला आहे संपूर्ण.
हा, मान साईज, उंची. हा. हा, आणि साईज पण चांगली, म्हणजे गोल आकाराची तयार व्हायला.
हां, साईज देखील चांगली आहे आणि मुळांची संख्या शेतकरी मित्रांनो ही जी आहे आपल्या समोर आहे.
हा. हा.
तर दादा, ही जी आपली धन्वंतरी कंपनीची सेंद्रिय खतं औषधं आहे ते ही वापरल्याच्या नंतर तुम्ही समाधानी आहेत?
हा, 100% समाधानी.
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 बर, समाधानी आहेत. तर मग शेतकरी मित्रांसाठी काय सांगाल की तर ही खतं औषधं वापरली पाहिजेत का?
ही वापरली पाहिजे. वापरली पाहिजे.
बरं, का बरं वापरली पाहिजेत?
मग आपल्याला उत्पन्न पण तेवढंच, मग आधीचा जो खर्च करतोय त्याच्या एवढंच कमी खर्चात पण उत्पन्न चांगलंच निघतंय.
हां, म्हणजे तुमचा खर्च कमी झालेला आहे,
हा, खर्च कमी झालाय, त्याच्यातून उत्पन्न वाढले.
उत्पन्नाची वाढ झाली आणि मालाची क्वालिटी एक चांगली आहे, कलर चांगला आहे, शायनिंग चांगली आहे, चकाकी आहे.
हा. मालाची क्वालिटी चकाकी, हा,
तर शेतकरी मित्रांनी देखील ही खतं औषधं वापरले पाहिजे ते.
वापरली पाहिजे. हा.
तर ताई, तुम्हाला काय रिझल्ट वाटतंय की बाबा आपल्या जे शेतीसाठी तुम्हाला कांद्यासाठी जो काय आपण खतं औषधं दिले ते
चांगला रिझल्ट आहे खताचा.
चांगला रिझल्ट आहे आणि तुम्ही समाधानी आहेत का?
समाधानी.
बरं. शेतकरी मित्रांनो, ह्या दादांकडून पण आपण ऐकलेलं आहे की बाबा कांद्यासाठी त्यांना जो काही रिझल्ट आलेला आहे तर तो जो आहे आपल्यासमोर आहे. पातीची उंची असेल, काळोखी असेल, कांद्याची साईज असेल आणि संपूर्ण हा जो प्लॉट आहे धन्वंतरी कंपनीची सेंद्रिय खत औषधं वापरून हा पिकवलेला आहे. तर विषमुक्त शेती विषमुक्त अन्न ह्या आमच्या अभियानामध्ये तुम्ही देखील सहभागी होऊन आपल्या शेतीमध्ये जी काही पिकं असतील, कांदा असेल, फ्लावर असेल, कोबी असेल किंवा फळबागा असतील, ह्या पिकांसाठी चांगला रिझल्ट घेऊन आपल्या उत्पन्नामध्ये चांगली वाढ करा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओसाठी लाईक करा, कमेंट करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. तर तुम्ही देखील आपल्या ह्या मिशनमध्ये सहभागी होऊन.